नमस्कार. कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ सादर करत आहे कविता बाप घरकुलाचं सूर्यमंडल. बाप बाप भेगाळल्या भुईवर, ओली पावसाची सर. बाप वैशाख वणव्यात, गर्द सावलीचा वड. बाप किर्र काळोखात, वाटाड्या कवडसा. बाप मायेची माऊली, बाप मरुस्थल वाळवंटी. बाप हक्काचा तो हक्क, जसा जाणता समुद्र. ज्याच्या कुशीत शिरता, होते वादळ ही शांत. कधी नुसताच लाड, कधी नुसताच लाड, काढी खोड्याही तो द्वाड. बाप सखा मित्र, बाप वरद हस्त. माय धरित्री मानली, माय धरित्री मानली, तिथे बाप आसमंत. पिलावर येता घाला, बाप धग धगती मशाल. उर फाटल्या उन्हात, बाप पखरण डोईची. निजता अंतर राती, बाप गोधडी हक्काची. उमलत्या सोन सकाळी, बाप कोवळी किरण सूर्याची. बाप झोपडीचं छत, बाप भीमाचा तो हात. बाप शेतातलं खत, काढी अवगुणाचं तण. रोप वाढीस लागता, बाप आधाराची कर. बापा विना पोरका, बापा विना पोरका, उभ्या जगाचा मोरक्या. ब्रह्मांडाचा मूळ पिता, कृष्ण जन्मी पुत्र झाला. वसुदेवाने दिला जन्म, कृष्ण नंदाघरी वाढला. माया दोघांचीच खरी, बाप किसन देवाचा बाप झाला. उभा जन्म जो वाहतो कुटुंबाच्या भल्यासाठी, उभा जन्म जो वाहतो कुटुंबाच्या भल्यासाठी. बापा विना जन्म कैसा, कर्मा विना देह तैसा. बाप कर्तव्याचं लेणं, बाप कर्तव्याचं लेणं, बाप घराचं कोंदन. घाव सोसून घणाचे, जणू देव राऊळात, जणू देव राऊळात. बाप उभ्या घराची कवच कुंडल, बाप उभ्या घराची कवच कुंडल. बाप घरकुलाचं सूर्यमंडल, बाप घरकुलाचं सूर्यमंडल. धन्यवाद. मी कवयित्री सौ सुषमा महेश नानगुडे आपल्यासमोर कविता सादर केली होती, बाप घरकुलाचं सूर्यमंडल.